हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर परवा आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. परवा म्हणजे 6 तारखेला. तर 6 तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमी यायच्या अगोदर आपल्याला या 5 वस्तू आणायच्या आहेत. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते की आपल्याला कशी सेवा करायची, काय सेवा करायची आणि आज आपण पाहणार आहोत की आपल्याला कोणत्या 5 अशा वस्तू आपल्या घरामध्ये त्या सदैव पाहिजेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजेत. तर <clears throat> पहिली म्हणजे जर बालकृष्णाची मूर्ती जर तुमच्या घरामध्ये नसेल तर पहिली बालकृष्णाची मूर्ती आपण कृष्ण जन्माष्टमी येण्याच्या अगोदर ही आपल्याला आणायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आणायचं आहे बासुरी आणि मोरपंख. तर बासुरी आणि मोरपंख हे खूप शुभ चिन्ह आहेत आणि त्याचं खूप मोठे विशेष महत्त्व आहे. तर हिंदू धर्मात मोराच्या पंखाला मोठं विशेष महत्त्व आहे, कारण भगवान कृष्ण मोरपंखाला आपल्या मुकुटावर स्थान देतात आणि मान्यता आहे की विना मोरपंख भगवान कृष्णांची पूजा याशिवाय अपूर्ण मानली जाते. त्याशिवाय भगवान शिवचे पुत्र कार्तिकेय, देवी सरस्वती आणि इंद्रदेव यांचं वाहनही मोर आहे. इतकंच नाही तर अनेक ग्रंथ मोरपंखाने लिहिण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात मोरपंखाच्या महत्त्वाबाबत सांगण्यात आलं आहे. तर अनेक लोक मोरपंखाचा वापर घराला सजवण्यासाठी करतात. मोरपंख दिसायला अत्यंत सुंदर असते, म्हणजे आपलं अगदी मन मोहून घेतात. पण काय तुम्हाला हे माहीत आहे का की हे मोराचे पंख घरात ठेवणे अत्यंत चांगले असते. वास्तुशास्त्रानुसार घरात मोराचा पंख ठेवणे शुभ मानले जाते. मोरपंख लावल्याने घरातील समस्या दूर होतात. तर <clears throat> घरात मोरपंख लावणे किती फायदेशीर असते ते वास्तूनुसार मोरपंखाला फोटो फ्रेममध्ये लावून ठेवल्याने आर्थिक समस्या दूर होतात. मान्यता आहे की मोराचा पंख लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याशिवाय ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता तिथे एक मोराचा पंख नक्की ठेवा. असं केल्याने पैशाची समस्या उद्भवत नाही. आणि आपण नेहमीच ऐकतो की मोराचा पंख पुस्तकात ठेवणे चांगले असते. वास्तुशास्त्रानुसार ज्या मुलाचं लक्ष अभ्यासात नसते त्यांनी आपल्या पुस्तकात मोराचा पंख ठेवला पाहिजे. असं केल्याने एकाग्रता वाढते. वास्तुशास्त्रात सांगण्यात आलं आहे की घराच्या द्वारावरती मोरपंख लावल्याने नकारात्मकता ऊर्जा दूर होते. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. आणि तिसरं म्हणजे बासुरी. भारतीय पौराणिक कथा सांगते की भगवान श्रीकृष्ण बासुरी वाजवतात. बासुरी वादनामुळे जवळच्या गोपींना सुंदर संगीत ऐकू येत असे. पुराणानुसार कृष्णांना भगवान शिवांकडून बासुरी मिळाली होती.
बासुरी हे भगवान श्रीकृष्णांचे आवडते वाद्य होते, जे ते वारंवार मतलब वाजत असत. एलोरा लेण्यामध्ये भगवान कृष्ण बासुरी धरलेल्या असंख्य चित्रांमध्ये दाखवले आहेत. आणि तिसरं म्हणजे तीन वस्तू झाल्या. चौथी म्हणजे गाई आणि वासरू. गाईची आणि वासरूंची ही एकत्र मूर्ती असावी. भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय ही समुद्र मंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावले आणि ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. वास्तुमान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो <clears throat> ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचे वासरू नंदिनी सोबत असते, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, कामदूध, कमदूह आणि सावळा यांसारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण वैश्विक गाय पोषण, शांती, समृद्धीचे प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा कामधेनू गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती आहे म्हणून ओळखली जाते. तर मानसिक, शारीरिक, भावनिक किंवा आर्थिक सर्व प्रकारच्या आजारांवरती एकच विलाज असतो. म्हणून ही म्हणजे खूप सकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण करत असते. म्हणून गाई आणि वासराची ही मूर्ती आपल्या घरामध्ये पाहिजे. आणि सर्वात शेवटची म्हणजे ती म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता ही देखील आपल्या घरामध्ये जरूर पाहिजे. कारण भगवद्गीतेचा आपण एकादशीच्या दिवशी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी, अजून काही जे आपल्या विशेष काही दिवस असतात त्या दिवशी आपल्याला काही विशेष पूजा करायची असते श्रीहरी विष्णूंची, तर त्या दिवशी आपल्याला 15वा जो अध्याय आहे भगवद्गीतेचा तर ते वाचल्याला खूप चांगला असतो. आणि ज्या वेळेस विशेष काही दिवसाला म्हणजे महिन्यातून दोनदा एकादशी येत असते आणि ज्यावेळेस आपल्याला श्रीहरी विष्णूंची, श्रीकृष्णांची सेवा करायची असते त्यावेळेस आपण भगवद्गीतेचा 15वा अध्याय हा नक्की वाचायचा आहे. तर या 5 वस्तू आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजेतच पाहिजेत. तर आणि जरी कुणाच्या घरी नसतील तर त्या गोकुळाष्टमीच्या दिवशी, जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्की घेऊन याव्यात. म्हणजे गोकुळाष्टमीच्या दिवशी नाही तर गोकुळाष्टमी येण्याच्या अगोदरच घरी घेऊन या. तर वरील माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.